नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे ना आपण शिळ्या भातापासून एकदम चटपटीत नाश्ता बनवणार आहोत. करूयात रेसिपीला सुरुवात. हा रात्रीचा भात आहे. रात्रीचा भात आपण काय करतो, एकतर गरम करून तरी खातो, नाहीतर असाच वाया तरी जातो. तर आजपासून आहे ना ही रेसिपी बघितल्यानंतर तुमचा रात्रीचा शिळा भात कधीच वाया जाणार नाही. तर रेसिपी संपूर्ण नक्की बघा. इथं मी घेतलेला आहे रात्रीचा उरलेला शिळा भात एक वाटी. तर इथं आहे ना मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला हा एक वाटी भात टाकून घेऊया. मस्त मोकळा मोकळा भात आहे आणि हा आहे ना इंद्रायणी तांदळाचा भात केलेला आहे. कुठला पण भात शिळा राहिलेला असला ना तर या प्रकारे नक्की एकदा करून बघा. सर्व भात आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. आता त्याच्यामध्ये टाकूया दोन लसूण पाकळ्या, मिरची असे तुकडे करून टाकायचे. तीन ते चार मिरच्या आहे ना हिरव्या टाकायच्या, असे तुकडे करून. आता आपण आहे ना हे मिक्सरला बारीक वाटून घेऊ. बघा मिक्सरमधून आहे ना असं फिरवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक बाउलमध्ये ना हे सर्व टाकून घ्यायचं. इथं मी बघा एक बाउल घेतलेला आहे. आता हे वाटलेलं आहे ना हे भाताचं मिश्रण काढूया या बाउलमध्ये, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेता येईल. आता आहे ना हे चमच्याचं पण काढून घेऊया. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. इथं मी ना एक मोठा कांदा चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही बारीक चिरून घेतला तरी चालेल. टाकूया हा कांदा, एकदम बारीक चिरायचा कांदा, म्हणजे ना त्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आता टाकूया बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. एकदम थोडी टाकली. हे टाकूया आपण मिरची पण टाकली ना, थोडीशी कलर येण्यासाठी लाल तिखट एकदम थोडं टाकलेलं आहे. भाताला मीठ टाकलेलं असतं, त्यासाठी मीठ आहे ना जपून टाकायचं. इथं मी घेतलेलं आहे पाव चमचा मीठ. आणि टाकूया दोन चमचे बेसन पीठ. अगोदर थोडं टाकून मिक्स करून घेऊ. आता हे सर्व आहे ना हाताने छान मिक्स करून घ्यायचं, मळूनच घ्यायचं व्यवस्थित. बेसन पीठ आहे ना आपल्याला जसं लागेल तसं टाकायचं थोडं थोडं.
वगैरे काहीच टाकायचं नाही, त्यासाठी एकदम पीठ टाकायचंच नाही, लागण असंच बेसन पीठ टाकून आपण मिक्स करून घेऊ. राहिलेलं सर्व बेसन पीठ एकूण आहे ना दोन चमचे बेसन इथं मला लागलेलं आहे. मिक्स करून घेऊ व्यवस्थित असं. याच्यामध्येच आहे ना एक चमचाभर तेल टाकून व्यवस्थित असा ह्याचा गोळा बनवून घ्यायचा, म्हणजे हाताला चिकटणार नाही. आता बघा हाताला अजिबात चिकटणार नाही. आता व्यवस्थित ह्याचा गोळा बनला जातो तेल टाकल्यानंतर. बघा किती पटकन गोळा तयार झाला ना. त्यासाठी चमचे व्यवस्थित असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आहे ना हाताला तेल लावायचं थोडंसं आणि छोटे छोटे याचे गोळे बनवून घेऊया. हाताला असं थोडं तेल लावलं ना तर हाताला अजिबात चिटकत नाही. बघा हे मिश्रण छान असे छोटे छोटे आहे ना ह्याचे टिक्केच्या आकाराचे बनवायचे, लई जाड पण ठेवले नाहीत. बघा असेच आपण सर्व बनवून घेऊया. अजून एक बनवून दाखवते मी तुम्हाला. हाताला तेल लावलं ना तर हे भाताचं आहे ना इंद्रायणीच्या तांदळाचं भात आहे ना, तरी पण आहे ना हाताला अजिबात चिटकत नाही आणि व्यवस्थित आपले हे टिक्के बनले जातात. असेच सर्व मी बनवून घेते. बनवून घेतलेले आहेत. आता हे टिक्की आहे ना आपण फ्राय करून घेऊया. तव्यामध्येच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. पॅनमध्ये एका ठेवलेलं आहे, पॅनमध्ये टाकूया तेल. पॅन गरम झाला की टाकायचं आहे तेल. थोड्याशा तेलामध्येच मी तुम्हाला आहे ना हे टिक्की फ्राय करून दाखवणार आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये ना ही आपल्याला टिक्की ठेवायची. बघा ही बनवून घेतलेली टिक्की आहे ना या पॅनमध्ये ठेवून घेऊया. जेवढे बसतील ना तेवढेच ठेवायचे सुरुवातीला. इथं तीन टिक्की मी ठेवलेले आहेत. व्यवस्थित भाज थोडेसे भाजले ना, एकदम गॅस कमी केलेला आहे. मीडियम गॅसवरतीच आहे ना हे छान भाजून घ्यायचं.
थोडंसं एका साईडने भाजलं की आपण दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित भाजून घेऊ. मस्त सुंदर कलर आलेला आहे एका साईडने. एकदम झटपट नाश्ता तयार होतो बघा, कुणाला कळणार पण नाही की तुम्ही हे ना शिळ्या भातापासून बनवलेला आहे. मस्त कलर आलेला आहे. मुलांच्या टिफिनमध्ये जरी तुम्ही दिलं ना सॉससोबत खायला तरी पण आहे ना मुलं आवडीने खातील. मस्त असं दोन्हीकडून आहे ना सोनेरी कलरवरती टिक्की आपण भाजून घेतलेली आहे आणि एकदम कमी तेलामध्ये मी हे तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. उरलेले पण सर्व टिक्की आपण असंच कमी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर सर्व टिक्की आहे ना आपली इथं फ्राय करून झालेली आहे. तुम्हाला मी सहा टिक्की कमीत कमी तेलामध्ये फ्राय करून दाखवलेली आहेत आणि ही शिळ्या भाताची एकदम चटपटीत रेसिपी आज तुम्हाला मी करून दाखवलेली आहे. सर्व टिक्की आपली झालेली ताटलीमध्ये काढून घेऊया. तयार आहे आपला शिळा भाताचा मस्त चटपटीत नाश्ता. सर्व करून घेऊ. बघा एकदम झटपट शिळ्या भाताचा नाश्ता इथं आपला तयार झालेला आहे आणि किती छान मस्त खरपूस भाजलेत पण आणि झालेत पण तेवढेच चटपटीत. मस्त असा रंग आलेला आहे या टिक्कीला. हा शिळ्या भातापासून नाश्ता बनवलेला आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही पण आहे ना तुमचा रोज असा शिळा भात वाया जात असेल ना, थोडा वाटीभर तरी भात राहतो ना शिळा, तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. तुमची आहे ना शिळा भात कधीच वाया जाणार नाही. सॉससोबत खायचं, मस्त चटपटीत लागतं. तर ही शिळ्या भातापासून बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. Sunita Nannavare चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.